रुग्णांच्या मोफत उपचारासाठी तीन हजार कोटी. सोलापूर. महात्मा फुले जनआरोग्य योजना व पंतप्रधान आयुष्मान भारत योजनेअंतर्गत राज्यातील साडेबारा कोटी लाभार्थींना एक हजार सातशे तेरा रुग्णालयांमध्ये मोफत उपचार मिळणार आहेत. त्यात सोलापूर जिल्ह्यातील अठ्ठावन्न रुग्णालये आहेत. दरम्यान दोन्ही योजना एकत्रित केल्यानंतर राज्य सरकारने रुग्णांसाठी तीन हजार कोटी रुपयांचा निधी दिला आहे. योजनेअंतर्गत नोंदलेल्या रुग्णालयांमध्ये प्रति कुटुंब पाच लाखांपर्यंत मोफत उपचाराची सोय करण्यात आली आहे. जनआरोग्य योजनेअंतर्गत पाच लाखांपर्यंतच्या मोफत उपचारासाठी रेशन कार्डची अट काढून टाकण्यात आली आहे. आता केशरी, शुभ्र अशा कोणत्याही प्रकारचे रेशन कार्ड असलेल्या कुटुंबातील व्यक्ती जनआरोग्य योजनेतून मोफत उपचार घेऊ शकणार आहेत. त्यात शासकीय कर्मचारी देखील असतील, पण अजूनही शासकीय कर्मचारी या योजनेअंतर्गत उपचार घेत नसल्याची वस्तुस्थिती आहे. बहुतेक शासकीय अधिकारी कर्मचारी त्यांच्याच विभागाकडून उपचाराचे पैसे घेत असल्याचेही चित्र आहे. दरम्यान या योजनेअंतर्गत सध्या राज्यातील बारा कोटी पन्नास लाख लाभार्थी मोफत उपचारासाठी पात्र आहेत, पण त्या लाभार्थींकडे गोल्डन कार्ड आवश्यक असून ते कार्ड कोणत्याही आपले सरकार सेवा केंद्र किंवा महाई सेवा केंद्रावरून काढता येते.